अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
ए नाना, बहुत टेन्शन आलं की रे मला, सर दर्द करतो की रे माझा.
का तुला इतका मोठा केला तरी तुझं अजून डोकं काय दुखतंयच का?
अरे आपलं माल असतं की नाही गांजाचं, त्याला कळी आलं आणि सगळ्या गावामध्ये वास सुटलं की रे.
हा.
ते लवकरात लवकर काढून न्या ना तर पोलिसा कुट्टी मारण की रे आपल्याला.
अरे अण्णा, तू आणि शिरप्या दोघं काय करता इतक्या दिवस मग?
अरे ते कसा पाठवायचा ते बाग की रे लवकर, का तुझ्या पुढे डोकं फोडून घेऊ का रे माझा.
अरे त्याला गाडी बघायला लागल.
ब- बघ ना तू काय तरी कर ना, जुगाड लाव की रे.
चेअरमनची गाडी आहे चार चाकी.
अण्णा एक काम करू, आपण दोघं चेअरमन पशी जाऊ, चेअरमनला सांगू काय शिरप्या सिरियस आहे म्हणून.
हम्म बर. ए कोट बोलून की के लबाड.
तुला सांग, तू मध्ये मध्ये माझं डोकं खाऊ नका जेवढ.
मग का त्याला पटायला का ते बघाय नाही आला पाहिजे असं कोट सांगून टाक रे त्याला.
अरे अण्णा काय सांगायचं आपण, शिरप्या सिरियस आहे, त्याला दवाखान्यात न्यावं लागतंय अर्जंट.
बर.
त्यांची गाडी घ्यायची, त्यात माल टाकायचा आणि हाणायची कलटी. काय विषय आहे तवा?
होत आहे, ऍडजस्ट होत आहे का?
हा सोपा विषय आहे ना.
करून टाकू, एक नंबर काम होऊन जाईल. आपला गावामध्ये वास सुटला आपल्या मालाचा, त्याच्यामुळे मला टेन्शन येतो की रे, सारखा सरदर्द करतो माझा.
तू सारख्या वासावी येत जाऊ नको बाबा.
माल जास्त आहे, घेऊन जाव.
अरे माल आपला भरपूर असते ना, आ पोलीस बैलीस आल्या वासाच्या ना ह्याच्यावर तर आपले कोट्टी मारून टाकेन की रे आपल्याला.
एक काम करू, माल ना आजच्याच काढू.
तू चल, तू पहिला ते गाडी कुणाची म्हणला तू?
चेअरमनची गाडी आहे चार चाकी.
चेअरमनची गाडी ना?
आला.
जाऊ जाऊ आपण दोघं जाऊ. ए, तू सिर्फ गावामध्ये पिरको नको दोन दिवस, हं? तू आजारी असं सांगतो आम्ही.
आणि अण्णा चेअरमनच्या हातात पाया पड, काय आगाव बोल नको त्यांना.
आपल्याला माल कपवायचा बाबा. चल तू चल, पाटकन जाऊ, गाडीचा अरेंज करू, पहिला माल घेऊन जाऊ.
हा
मला बहुत टेन्शन राहतं यार.
चल चला चला
ए शिरप्या उठशील का नाही तू इथनं?
चल चल, पहिला
हा
चला की चला की पहिलं गाडीचं बघू.
गाडीचं बघा नियोजन, पाटकन चल.
काय बाया ह्या माणसाची कवचानं वाट बघती, रानात जायचंय मला, तिकडे शेरडा वराटते ती, अजून तपास नाही ह्या माणसाचा. अगं बाई आलं वाटतं. रानात जायचंय की अहो?
का
का माझ्या रानातली कामं पडल्या ती, ती शेरडा वराटते ती या.
मग सकाळपासून तो काय केलं?
काय केलं म्हणजे माझी मी काम आवरते का? तुम्ही काय करता ही असली मित्र कुत्रा घेऊन ही गली ती गली हिंडत बसा.
यो, यो,
अय्यो कोत्रे बोलते की हो मला.
आणि मग कुत्रा आहे नाही तर काय आहे तुम्ही?
अय्यो कोत्रे बोलते की रे तुझ्या बायको.
अहो ही असली माणस.
अगं चार माणसात तर नीट नीट का बोल की तू.
अहो काय चार माणसात बोलू तुम्हाला नीटनाटक हाय का माझ्या गळ्यात फुटका म्हणी? असली कुत्री घ्यायची नुसता हिंडत हिंडत राहायचं.
अय्यो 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 कोत्रे बोलते की हो बायको तुझा.
आण, आण, आण. येव तू टेन्शन घेऊ नको, तुला आता सांगतोय दोनच दिवस थांब, फक्त दोनच दिवस.
काय कशाला?
हिथून तिथून ना तुला सोन्याने इतकी मडावतो ना काय की तुझ्या अंगावर एवढं सोनं असल की गावातल्या अख्ख्या बायकांचं जरी सोनं गोळा केलं नाही काय त्याच्यापेक्षा जास्त डबल सोनं तुझ्या असेल.
हा होय का? हे तुम्हीच म्हणताय का?
मी सांगतोय तुला, माझा शब्द आहे, ध्यानात ठेवत जा.
होय का? कुठे ठेवू ध्यानात का लिहून ठेवू कशावर?
लगा नाही विश्वासच ठेवत नाही माझ्यावर.
अय्यो अय्यो मला सांगू नको की रे तुझा बायको कोत्री बोलते की रे मला.
तू कुत्रे बोलते?
हा मग काय बोलू?
अगं दोस्त आहे माझा, ती व्यवस्थित बोला वगैरे आल्या आपल्या.
होय.
अय्यो पाप दोस्त असते की हो आमचा कोत्री नसतं की हो.
अहो अहो कुत्र्यासारखं हिंडत बसताय की तुम्ही,
अय्यो ती हिंट हो मी हिंट का हो.
मग काय करत? आ
अय्यो सांग की रे तुझ्या बायकोला.
तुला सांगितलंय ना फक्त दोन दिवस शांत बस. दोन दिवसात तुला पाहिजे एवढं सोनं आणून देतो आणि दोन दिवसात करोडपती होणार आहे, ही ध्यानात ठेव.
अगं बाया करोडपती काय कुठं लॉटरी बिटरी लागली काय तुम्हाला?
तुला बाकीचं काय घेणं देणं आहे? अण्णा होणार आहे का नाही?
अरे हो तर पण तुझ्या बायकोला कळत का रे कोत्री म्हणते की रे मला ते.
कोत्रे म्हणते.
एवढं पैसे आणणार आहे तुम्ही?
ए ताई तुला काय करायचं आम्ही काय करू? आम्ही आणतो म्हणलं ना ते म्हणलं ना तुला मडवून टाकते की हो सोन्याने.
बर बर
तू एक काम कर, रानात जा, काय गावात आण ती शेरड बघ. हा माझं महत्वाचं काम आहे तेवढं करून येतो आणि येताना सोनं घेऊन येतो, तुला टेन्शन घेऊ नकोस काय.
बरोबर मी वाट बघते हा, जाते मी रानात.
हा आणि परत असं
अय्यो तसा कोत्र बित्र म्हणू नका की रे ताई मला मजा येताय लागते की हो.
आज चुकलं तरी म्हण ना.
असू दे सॉरी सॉरी असू दे.
बर चुकलं माझं, आधी तुम्ही घेऊन या मग चुकलं म्हणते.
ए ए चले ना ना आपले जायचं उशीर होत की रे आपले काम असतं.
काय का माणसात तर नीट बोलत जा की.
चाल की रे चल काय अरे चाल.
काय बोलू यांना काय माहिती नीट नाटक.
हा ए?
बाई आता हे म्हणले तर खरं करोडपती होणार आहेत, कशाचं करोडपती होत आहे काय जणू आता, कुठनं पैसे आणताय कुणास ठाऊक. बरं बघते आता मी जाते एकटीच रानात, कुठनं आणताय पैसे ती पण बघते.
तू का?
बोला की चेअरमन.
अरे शेताकडे गेलता का?
अहो आता शेताकून आलोया.
गुरं बिरं बघितले?
अहो सगळं दाहरा काढल्या, खायला टाकलं, पाणी पाजली, गोट्यात बांधलेत बी,
बरं ते घोड्यांना खराळा घातला तेवढा?
घोड्यांना खुराक बी ठेवलं आणि धुतलेत बी घोडी.
बरं बरं ठीक ना. ऐक ना तू का, आज काय झालंय, बाहेरचे लोक मीटिंगसाठी येणार आहेत माझ्याकडे.
बोला की,
ओ चेअरमन,
काय?
बोला ना.
अरे
काय राव किती हुडकायचं तुम्हाला?
काय ना ना इकडं ना
हा
हा नमस्कार
येणं कसं काय गेलं?
अहो येणं कसं काय केलं मध्ये आधी गाडीची चावी द्या चार चाकी.
अरे विषय काय सांगा ना मला पटकन.
अण्णा राव सांगा तुम्ही.
अण्णा. दोन टेन्शन मध्ये गडबडीत असतं की हो मी मला चावी दे की हो अण्णा.
अरे झालं काय आपल्या गावात मध्ये सांगा ना.
अहो ती शिरप्या नाही वय आपला,
हा
शिरप्या
ए त्या का आलाय त्याला, त्याची गॅरंटी नाही, त्याला पाठदिशी घेऊन
पत्तर
त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं की हो
जायचंय.
एक काम करा, माझ्याकडे लोक मिटिंगला येतात आता.
त्याला. बर
एक काम करा, शिरपाला ही गाडी गाडी खाली लावलेली फार्म हाऊस मध्ये, गाडी घ्या, हॉस्पिटल न्या, डॉक्टरला गेल्या तिथं फोन करा म्हणा मला.
हा पेट्रोल असतं की हो?
अडचण गावात येता कामा नये.
पेट्रोल असतंय का गाडीमध्ये?
हा गाडीमध्ये पेट्रोल फुल असतं, जा.
चेअरमन काय पैसे आहेत का थोडाफार?
त्याच्या मायला जा, डॉक्टरला फोन करा सांग.
ऑनलाईन मारसाल का?
हा करतो मी
हा जाऊ का आम्ही?
ए नाना चाल रे, नाना पटकन चाल रे, आपण जाऊ.
डॉक्टर, हा फोन करा सांगा.
अहो, बसा चेअरमन.
त्याला या गावाच आहे ना तुक्या, त्या आड्या अडचणी सोडवण्यातच माझं आयुष्य चाललेलं आहे.
बोला की. सरपंच लांब, पाटील लांब, आणि आपणच हे करतोय.
हा अरे गावाचं नेतृत्व करायचंय, उद्या निवडणुका लागल्यात नगर परिषदच्या, आपल्याला उभा राहायचंय. आलं का लक्षात?
आणि तुम्ही एकशे आणि एक टक्का नगर परिषदेला निवडून येणार.
त्यालाच राजकारण म्हणतात तो का काय. बरं चल, तू जा गोट्यावर जा, जरा बाहेरचे लोक येलेत, मला पण थोडी मीटिंग आहे.
हा, जातो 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 गोट्या.
हा ओके.
बरं का जगताप, प्रत्येक गाडी चेक करायची, एक सुद्धा गाडी अं, सोडायची नाही. लायसन चेक करायची, कागदपत्र चेक करायचे, पीव्हीसी पण चेक करायचे.
ठीक आहे, ओके साहेब, ओके
हेल्मेट जर नसेल तरी दंड मारायचा.
ओके. काय मार लाहोरचं काय झालं साहेब, जरा थोडी गाडी स्लिप झाली, ती पायाला थोडं खर्चटलंय, ते हॉस्पिटलमध्ये गेले सकाळी.
लवारचं काय झालं? बर बर, आहे का व्यवस्थित?
हो व्यवस्थित आहे.
ती गाडी आली बघा, ते बघा काय होतंय.
ए थांब,
जाऊ दे जाऊ दे.
चाल
हो साहेब, लायसन मी लायसन फि घेऊन फिरतो साहेब, बिगर लायसनचं फिरतच नाही गाडी चालवत.
बाकीचे कागदपत्र कुठे आहेत?
कागदपत्र घरी आहे.
पीव्हीसी
पी you see काढली नाही, पी you see फक्त अजून.
हेल्मेट कोण घालायचं का आम्ही?
हेल्मेट घालून पुढे जाता. एवढ्या वेळेस माफ करा, एवढ्या वेळेस फक्त माफ करा.
स्वतःची जरा जबाबदारी सांभाळा थोडी.
चालतं चालतं साहेब.
काय पडल्याने जाईल जीव.
नाही नाही,
हेल्मेट वापरत जा.
काय हो साहेब, ह्याला अवसान तरी आहे का?
अं, जावा जा लवकर,
चालतं चालतं लायसन लायसन द्यायचं साहेब. चालतं.
जा.
परत हेल्मेट घालून या.
चालतं परत धन्यवाद.
गाडी आली बघा, त्याला सोडू नका. एक पण गाडी सोडायची ना, एक सुद्धा.
ओके साहेब, ठीक आहे ठीक आहे, ओके.
सगळ्या गाड्या चेक करायच्या, कारण या भागात आहे ना ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त वाढायला लागलंय.
वाढलेलं आहे साहेब,
हा, लोकांकडे लायसन नाही, काय नाहीत, आणि गाड्या चालवतात.
बरोबर आहे साहेब.
ऐकत बी नसतंच माझं.
हा मी तर ऐकत नसतो.
बंद कर.
नमस्कार साहेब.
हो नमस्कार साहेब.
पेशंट असतं की हो गाडीचं?
नमस्कार, या बाहेर या,
खाली या गाडीच्या.
बाहेर या.
काय गाडी
गाडीत पेशंट आहे का हो?
काय चालवलोय?
अहो पेशंट आहे साहेब.
पेशंट
हो
दरवाजा उघड.
हो दररोज.
हे काय झोपलंय झोपलंय.
बघा ना साहेब, झोपले की हो ते पेशंट.
अहो
ए चल बाहेर ये.
ए, उठ बाहेर ये.
जगताप, गाडी चेक करा.
हा साहेब.
ए नीट उभा राहा रे. गाडी चेक करा.
हो साहेब, नाही केव्हा गाडीत काय
ए दरवाजा लावा रे.
साहेब, गाडीत नाही केव्हा काय?
पोटात दुखतंय, दम धरशील का नाही थोडा? हा काय चालवलंय
साहेब, गांजा याच्यात.
तरी मला वाटलंच होतं. पोटात दुखतंय, पोटात दुखतंय का? हा कुठने आणला गांजा?
नाही केव्हा
कुठने गांजा आणला? कुठने गांजा आणलाय?
नाही हो, चेअरमनची गाडी असते का हो साहेब? गाडी चेअरमनची की हो साहेब?
चेअरमन सांगितलं का गांजा आणायला?
गाडी आम्हाला माहित नाही की हो.
नाही नाही नाही, कोणी सांगितलं?
ए नाना, सांग की रे.
सांगितलं गांजा आणा.
अहो साहेब ऐका की, अहो चांगल्या माझ्या गाड्या आहे अहो ही.
होय का?
चांगलं आम्ही तसले
नाही नाही, म्हणून तुम्ही तस्करी करता का गांजा?
अहो तसलं नाही, आम्हाला काय माहित कोणी.
जगताप,
तुम्ही नाही का असतं की हो? तुमच्या नादाला लागले का हो आम्ही?
गाडी पोलीस स्टेशनला घ्या.
ठीक आहे साहेब, ठीक आहे, ठीक.
यांना सगळ्यांना पोलीस स्टेशनला घ्या. ए ती टाक गाडीत, उचल ते.
अहो साहेब चुकलं आम्हाला, अहो आम्हाला काय माहित नाही साहेब.
तुम्ही कशाला उचलता? ह्याला उचला लावायचं ना. हा चल दरवाजा उघड, दरवाजा उघड, चल चल दरवाजा उघड, उघड दरवाजा.
अहो, साहेब माफ करा. अयो अहो ऐका की अहो,
चल पोलीस स्टेशनला चल, दार उघड. पोलीस स्टेशनला गाडी चल.
अयो अयो साहेब सुचलं सुचलं साहेब, साहेब दवाखान्यात गाडी घ्या, सुचलं या.
चल तू गाडी घे पोलीस. हो तुम्ही या गाडी घेऊन. हा तुला दवाखान्यात न्यायचं.
अयो अयो.
मग सरपंच काय नाही, बसलोय आपले देवळात.
काय म्हणता आप्पा?
हे दिसतंय का हे कसं झालंय राव सरपंच राव?
त्यासाठी खास आलोय मुद्दा. मी म्हणलं दादा आणि आप्पा शंभर टक्के देवातच भेटतेली. ह्या ग्रामसभेत तुम्ही मचा जो त्या दिवशी चालला होता ना विषय दादाचा आमचा चालला होता, तर ते मार्गी लावा म्हणलं ह्या ग्रामसभेत.
हा
इथं जरा गार्डन बिर्डन बसायला कट्टा बिट्टा चांगला करू आपण यावेळेस मंदिरात.
अहो सरपंच राम राम.
राम राम. काय म्हणताय?
आप्पा राम राम.
राम राम.
आबा अरे आप्पाच्या गप्पा म्हणजे काय विशेष वेगळा दिसतोय
राम राम.
आता
<laughs>
लय दिवसात ना आला गड्या देवाच्या.
त्या निमित्ताने पाय तरी लागलं चेअरमनचं आपल्या देवाच्या दर्शन
हा देवाच्या दाराला
नाही ना, असं काय नाही, जरा व्याप लागलाय मागे, निवडणुका तोंडावर आहेत, ते बाकीचे बघावं लागतंय, बाहेरचे पाहुणे मंडळी भेटायचे आहेत
दाराला.
आयला ते
बरोबर आहे, बरोबर आहे.
आसपासच्या गावचे जरा.
आत आता लोका लय तुमच्या माग वसवस असेल बाबा.
हा लय धावपळ आहे आप्पा.
हा हा
आज सकाळी या धावपळीमध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे का?
काय झालं?
काय झालं?
अहो ती अण्णा अण्णा ना ते आले ना पळत माझ्या वाड्यावरती.
हा हा अरे बाबा त्या शिरप्याला पेरलेस झालाय, पेरलेस असं असं करताय ती.
मला म्हणले हार्ट अटॅक आला आप्पा.
पॅरालिसचा झटका आला असेल असं म्हणायचं असेल त्याला, ते हार्ट अटॅक म्हणजे अटॅक आला असं म्हणायचं,
हा
मला कळायलाच मार्ग नाही ना, मला वेळ नाही जायला, मग माझी गाडी घेऊन गेली ते.
गैर गैरसमज झाला असेल.
होय, आयला आपण कुशल देवळात बसलोय लगा,
हो म्हणा.
मग आता आपल्याला काय माहिती नाही ना.
अहो पण एक सांगतो का तुम्हाला, हे चेअरमन साहेब आहेत ना, हे राव खरं गोरगरिबासाठी बरं का.
माहित नाही. हा आहे.
नेहमी रात्री बारा वाजता जाऊ द्या, हे माणूस तुम्हाला सांगतो शंभर टक्के मदत करणार.
नाही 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 एक
बरोबर आहे.
अहो कधी चार चाकी म्हणलं नाही, कधी म्हणला नाही बाबा दवाखान्याचं काम आहे, कोणाचं आल्या नाडलेलं काम आहे. एक नंबर माणूस बरं का खरं गावाला
अहो
नाही
मस्त माणूस लागला.
जनसेवेचा वसाच घेतलाय मी.
नाही, गावात एक नंबर माणूस.
खानदानाचं अख्ख्या नाव आहे.
नाही नाही, चांगला माणूस.
ते तर आहे म्हणा बरं का, तुमचं खरं राव.
खानदानाचं नाव तर आबा पुढे चालवावं लागेल का नाही?
नाही नाही शंभर टक्के बरोबर आहे बरं का.
समाजसेवा हीच माझी सेवा समजतो मी.
नाही नाही
नाही नाही नाही बरं का
हा
माणूस.
चेअरमन तुम्हाला त्या बाबतीत बरं का आप्पा बी सारखं नाव घेत असते तुमचं राव.
हा, मी सारखं पाठीमागं नाव घेतो.
बरं चला बसा गप्पा मारीत जरा येतो मी.
हा हा या या.
नाही नाही, येत जा राव, देवाच्या दाराला आल्या बरं असतं.
नक्की नक्की आप्पा. जरा करतो त्याला फोन नानाला, पुढं आलं तर.
करा. बर, मग काय चाललंय सरपंच?
होय आप्पा, हे चेअरमन राव नुसतंच इलेक्शन आलं की तोंड दाखवतोय आणि इलेक्शन गेले की सहा सहा महिने दोन दोन वर्ष इकडे फिरकत सुद्धा नाही.
हा, नाही राव, नाही नाही, त्याच्यासारखा माणूस नाही का रे गावात?
हा बरोबर आहे ना,
त्याच्यासारखा माणूस एक सुद्धा नाही.
एक नंबर माणूस आहे
आहे का माहित?
होय ना
मग काय राव?
मग.
बघा बघा, नाही तर
नाही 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 नाही, त्याच्यासारखा माणूसच नाही.
चांगला आहे ना, चालतं.
लय बिचारा चांगला आहे.
या वर्षी मग जर सगळे असेल तर आपण करू नियोजन, त्यांना लावू काहीतरी.
करू नियोजन करू, करण्याबद्दल वाद नाही.
हम्म
तुम्ही बी वाईट लक्ष द्या गावावर.
आता बघा आपलं जेवढं काम आहे आपण तर करत असतो शंभर टक्के, शंभर टक्के देणं आपल्याला तर काम आहे.
अहो, गावचं दैवत आहे, गावचं दैवत आहे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे, त्याच्या बी स्वच्छता केली पाहिजे ना. हा
शंभर टक्के आपण मी तुम्हाला शब्द देतो हो का, दादांसमोर आहे की तुम्हाला ह्या ग्रामसभेत ही जी वट्टा दिसतो, ही गार्डन बिर्डन आहे ना, ह्याचा आपण ठराव लावून टाकू आणि लवकरात लवकर काम करू.
हा
जत्रेच्या अगोदर, उन्हाळ्याच्या अगोदर करून घेऊ आपण.
हा, तर
दिसायला बी जरा गोड दिसतं, पाहुणे मंडळी आपल्याकडे येणार आहेत, पाहुणे रावळे असते ती येत असते ती.
अहो आपली लेखमाते ही गावातली जत्रा आहे म्हणलं येत्यात, आणि शिवाय कुस्त्या ही असते, त्याच्यामुळं थोडं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
हा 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 नाही नाही शंभर टक्के आपण लावून टाकू. आता योग्य वेळ आहे तो पण जरा झाडं बिडं हिरवेगार दिसते पण आणि जरा चकाचक होऊन जाईल नियोजन.
आणि काय करू, तमाशाचा आणायचाच नाही ही झाल्याशिवाय गावात.
हम्म
बरोबर आहे ना, ते आणायचं नाही, खराब होते.
आलं का येणार?
नाही नाही आपण बसायला वगैरे व्यवस्था करू, सगळी महिलांची वेगळी व्यवस्था करू.
हा, पुन्हा नाही व्यवस्थित दिसत.
गेल्या जरा गोंधळ झाला होता तमाशा कार्यक्रमात, आणि पुरुषांची वेगळी करू आणि नियोजन लावू आपण.
बस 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 बस. हा
हम्म
हा
हो, चला
बरं चला निघायचं मग.
हा चला चला.
मग काय
हा चला निघू.
चालतं. ह्या ह्यात मला हे करू बरं का, ग्रामसभेत शंभर टक्के आप्पा तुम्ही परत माणसाला ये.
हा हा.
तुम्ही ध्यान द्यायचं व्हायच गावावर, सांगतोय आधीच.
हो चालतं, चला ठीक आहे.
जगताप,
हा साहेब.
त्या चेअरमनचं काय झालं
चेअरमनला मागाशी मी फोन केला होता एक दहा मिनिटापूर्वी, पण चेअरमननी पहिला फोन कट केला आणि दुसऱ्या फोनला चेअरमन म्हणले मी थोडा जरा कामात आहे, बाहेर मीटिंगमध्ये आहे.
मग? बर, त्याला बोलवून घ्यायचं होतं ना पटकन.
ते फोन माझा एक वेळेस कट केला साहेब. आता तुम्हीच एकदा फोन लावा चेअरमनला.
बर ठीक आहे.
आयला तू केला सकाळी म्हणलं पाणी लावू वरच्या खेळ ढेल्यामध्ये, त्यांना काय लावलं का नाही, सुकल्या का वाटतं ऊस तिकडा. आयला फोन कोणाचा वाजतोय? आयला पोलीस हेल्पलाईनचा नंबर आहे राव. हॅलो
हॅलो, कोण चेअरमन का?
हा बोला. हा बोला साहेब.
ती बोलोरो गाडी कोणाची?
काय म्हणता?
तुम्ही काय गांजाची तस्करी करता काय करता?
अहो साहेब कसं शक्य आहे?
ते बाकीचं काय सांगू नका, पटकन यायचं पोलीस स्टेशनला.
अहो ऐका, नानाना आणि माझ्या त्या गावातल्या मंडळींनी एका त्यांच्या मित्राचा आजारी म्हणून त्यांनी हॉस्पिटलला गाडी माझी आता उभा.
पाच मिनिटात यायचं इथं.
मायला. बरोबर साहेब, ठीक आहे, आलोच मी.
ते बाकीचे कामं बाजूला ठेवायचे आणि पोलीस स्टेशनला यायचं पटकन.
ठीक आहे ठीक आहे, आलोच. आयला ह्या नाण्यानं काहीतरी उद्योग केला शिरप्यानं त्यांनी बघा. हा साहेब खोटं बोलणार नाहीत, चला जाऊन येतो मी.
कोणाची ती गाडी ती? ए ए ए तुला हाणायची आली. उठून बस, बस उठून. हा कोणाची ती गाडी? कोणाची ती गाडी? कोणाची कोणाची ती रे? ए उठून बस. कोणाची गाडी? हा हा ए हा हा कोणा कोणाची गाडी? सांग कोणाची गाडी होती? हा कोण कोण कोण? उठ उठ, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. कोणाची गाडी? कोणाची गाडी? उठ उठ, कोणाची गाडी होती?
तेवढं शाळेचं बी बघून घ्या.
अहो आप्पा, आम्ही अगोदरच नियोजन लावलंय. आता ह्या पाण्याच्या हे बघा, शाळेमध्ये गार्डनचं नियोजन झालंय, हे बांधकाम पण आहे. आता इथं लहान मुलांसाठी खेळायला मैदान पण चांगलं आहे.
बर.
फक्त पाण्याची जरा गैरसोय होती, तर ह्या व- आपण जी सभा होणार ना आता ग्रामसभा, त्यामध्ये आपण पाण्याचा आरो वॉटर पण पोरांसाठी बसवून देणार आहे.
हा. ए ऐकतोय का बाबा?
ऐकतो ना.
बघ का आता तुझ्या तोंडावर
म्हणजे
हा तुम्ही करून
चाललंय.
नियोजन लहान मुलांचं आवश्यक
घ्यायचं लवकर.
अहो सरपंच आप्पा
होती.
हा
नमस्ते बोला की.
तुम्ही इथे होय? ऐका की अहो ते शिरप्यानं नाण्यानं काहीतरी उद्योग करून ठेवलाय.
हा बोला.
पोलीस स्टेशन गायकवाड साहेबाचा फोन आलता आता.
अरे वा वा वा,
काय
काय म्हणताय?
का
नाही ते उद्योग करून ठेवला राव.
कसला?
तुम्हालाच बघतोय मी तिकडे वरच्या ह्याला बघितलं तर दिसले नाही, म्हणलं चला इथं असते बसलेले.
काय केलं होते?
हा, अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही इथंच बसलोय बाबा, लय वाढवलं झालं.
चला बरं आप्पा सरपंच चला.
सकाळपासून आम्ही इथंच आहे की.
नाही नाही चला चला पोलीस स्टेशनला चला.
हा चला चला बरं, चला चला लवकर चला.
चला साहेबांचा फोन आलाय, चला.
नाना पोपट.
इतकं मारलं की हो.
अरे मुलका, तुला किती वेळा सांगितलं त्या रस्त्याने गाडी घेऊ नकोस, का मग तिकडून गाडी घेतलीस?
मला तुला माहित होतं की रे ते रस्ता खराब आहे.
अरे खराब असता तरी चालला असता, ही मार किती पडला बघ ना तू.
माझा काय सत्कार केला का?
अरे, बघ ना.
म्हणजे गोड फुटली की हो.
जय हिंद सर.
जय हिंद. या चेअरमन, बसा.
नमस्कार सर.
नमस्ते. अहो, काय चेअरमन, काय प्रकार आहे हा? कळतं का तुम्हाला गाडी कोणाला द्यायची, काय करायचं ते? अहो, कुशाल त्या लोकांनी तस्कर म्हणून ते गांजाची तस्करी केली त्याच्यात. असं कुठं असतं का? तुम्ही गावात एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, तुम्हाला काय पाहिजे गाडी कोणाला द्यायची कोणाला नाही ते.
अहो साहेब, मला हा प्रकार काहीच माहित नाहीये. आणि ह्या नालायक लोकांनी काय केलं माहितीये का? माझ्याकडनं गाडी नेली हा सिरपे आजारी म्हणून, आणि ह्यांनी यांनी हा उद्योग करून ठेवलाय. अहो गावात माझी इज्जत आहे साहेब, प्रतिष्ठित नागरिक ह्या नात्यानं माझ्याकडे बघतात लोक, आणि सर्वसामान्याच्या अडचणीला धावून पळणारा एक कार्यकर्ता म्हणून माझी ओळखही निर्माण गावामध्ये. अशी कधीच माझ्याकडून चुकी होणार नाही साहेब.
बरं का चेअरमन, तुम्ही गाडी दिली मान्य आहे, पण तुम्ही कोणाला गाडी दिली, कशासाठी दिली हे तुम्हाला कळायला पाहिजे ना. त्या लोकांनी त्या गाडीचा काय वापर केला. अहो, फार मोठ्या गुन्ह्यात सापडले ते लोक. हा गुन्हा काय बारीक नाहीये, लय मोठा गुन्हा आहे हा.
अहो साहेब, तुमचं बरोबर आहे, तुमचं म्हणणं सगळं पटलंय मला, परंतु हे बघा, हा शिरप्या ह्याच्या मुलीचं लग्न आलंय आता. हा ह्याची हालाकीची परिस्थिती, खायचे वांदेत घरामधले, आजारी म्हणल्यामुळे मी गाडी दिली बरोबर. आणि हा नाण्या, हा नाण्याची अत्यंत कठीण अशी परिस्थिती घरातली. हा आणि हा अण्णा जो आहे का, पोट भरण्यासाठी हा आपल्या गावामध्ये म्हणजे आमच्या गावामध्ये आला, ह्याला कशाला नखरे पाहिजे साहेब असली?
नाना मारलं की हो साहेब.
हा? अरे ह्याला निवार चोपला पाहिजे साहेब.
हा चेअरमन, काय दादा घेऊ नका साहेब, गायकवाड साहेब पुढे बसलेले आहेत.
अहो सरपंच, तसं नाही.
तुम्ही शांततेने घ्या जरा, काय असेल ते आपण घरी गेल्या बघू. आता साहेबांना रिक्वेस्ट करून या यातनं बाहेर पडायचं बघा. उगाच मोठा विषय व्हायला नको, इलेक्शन तोंडावाले काहीतरी उगाच लफडं नको. सांगतो ते ऐका, प्रेमाने मिटून घ्या. गायकवाड साहेब तेवढं हे करा, जाऊ द्या, चेअरमन आहेत आपल्या जवळचे, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, चुकून विषय झालेला आहे तेवढा विषय. काय म्हणता आप्पा?
गयावया करा, साहेबाला रिक्वेस्ट करा. झालंय होऊन नाही झालंय त्यांच्याकडून, घ्या हे करून.
तेवढा विषय आपलं आपल्या ते आपलाच मिटवा. कसं आहे, इलेक्शन तोंडावाले आहे, चर्चेला विषय नको गावात उगाचच.
आता त्यांना बी त्यांना बी कळून चुकलंय आता पोलीस स्टेशन म्हणजे काय, आणि आता इथनं पुढं नाहीत करणार अशी.
काय म्हणायचं?
अहो सरपंच साहेब, ह्या तीन नालायकांमुळं आपल्या गावची आबरू गेली असती ना आज.
बरोबर आहे तुम्ही म्हणता ते साहेब, शंभर टक्के बरोबर आहे तुमचं.
हा आज या ठिकाणी मला सांगा, गायकवाड साहेब चांगले म्हणून ठीक आहे ना?
हा बरोबर आहे,
आज ही बातमी तालुक्यावर गेली असती, जिल्ह्यावर गेली असती, आणि महाराष्ट्रात पोहोचायला वेळ लागतं का?
बरोबर आहे ना.
उद्या तोंडावरती निवडणूक आल्यात, काय बघावं लागलं असतं मला माहिती आहे ना.
बरोबर आहे. हो.
नाही, या नालायकांना समजायला पाहिजे राव.
हा ह्यांना अक्कल आहे का थोडीशी? अरे काय कमी पडलं मला मागा ना. सरपंच साहेब आहेत, आप्पा आहेत, आप्पापाशी निरोप द्या. चेअरमन कधी तुम्हाला कमी पडलाय? कधी नाही म्हटलं? दवाखाना असेल, कर्ज असेल, मुलीचं लग्न असेल, सगळं करीत आलो ना आतापर्यंत मी.
हा, तरी तुम्ही नालायकपणा करायचा.
लगा निम्या रातचं लगा काय अडचण आहे तर सरपंच तुमच्यासाठी पळतोय, तुम्ही लगा खात्यात आडाचही करायला लागला बरं का.
नाही नाही, पण वाईट काय केलं तर सर चेअरमननी सांगा बरं सरपंच. हा गाडी दिला का दवाखान्याला म्हणून दिली आणि तुम्ही नेली.
अहो आपण तेच बोलतोय मी.
बरं असू द्या, गायकवाड साहेब आपले आहेत म्हणून ठीक आहे साहेब, तेवढं हे करून घ्या.
हा
काय आपलं तुमच्यापाशी पुढे विषय काय एवढा नेऊ नका, तेवढी एक विनंती आहे.
बरं साहेब,
हा सगळ्यांची
साहेब इकडे बघा.
गावाचं नाव बदनाम करू नका एवढं.
आमची विनंती आहे साहेब, एवढं ऐका आमचं.
का तुम्हाला पण माहिती आहे साहेब विषय कसा आहे, उगाच काहीतरी वेगळं वळण लागेल. तेवढी एक विनंती आहे साहेब, ह्यांना आम्ही काय करतो, ह्यांना
गायकवाड साहेब,
आणि सगळे सगळ्याच्या परिस्थिती नाजूक आहेत, पण ह्यांना कसंही सुचलंय ती त्यांची त्यांनाच माहीत, पण एवढ्यातनं वाचवावं आता एवढी बार
आम्ही आमच्या पद्धतीने सबक शिकवतो जरा.
गायकवाड साहेब, माझी एक विनंती राहील तुम्हाला. गावचा प्रथम नागरिक म्हणून सरपंच असतील, गावचा प्रतिष्ठित नागरिक म्हणून माझी ओळख आहे. आमच्या तिघांच्या माध्यमातून ह्या तिघांसाठी आम्ही एक विनंती करतो की सर एफ आर वगैरे काय फाडू नका आणि ह्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं काय समजावायचे कशा भाषेमध्ये ते आम्ही समजावू. फक्त तुम्ही
आणि असं काय परत कुठली प्रकार गैरप्रकार घडणार नाही तुम्ही.
होणार नाही.
घडणार नाही ह्याची काळजी घेऊ सर आम्ही.
अहो चेअरमन, असं काय सांगता तुम्ही? अहो तुमच्या गाडीतून ह्यांनी गांजा घेऊन गेल्यात, ही काय सोपी बात आहे का ही?
हा काय छोटा मोठा गुन्हा आहे का सहजासहजी यांना सोडायला? तसलं चालणार नाही, यांच्यावर गुन्हा दाखलच करायचा.
साहेबा माझं छोट छोट बच्चा असतं की हो, उघड्यावर पडेल की हो, मला सोडून दे की हो साहेबा.
साहेब एवढ्या बार माफ करा की राव, परत नाही अशा आयुष्यात चूक होणार कधी माझ्याकडनं.
साहेब, माझ्या पोरीचं लग्न आलं साहेब, एवढे बार माफ करा साहेब, परत नाही गुन्हा होणार का?
या या मूर्खांच्या नादाने मी वायपट गेलो साहेब, एवढ्या बार माफी द्या मला राव. तसं नका करू साहेब, खरंच मी गरीब माणूस आहे, मला माफ करा साहेब, चुकलं माझं.
बरं का साहेब, ही गावातली गरीब माणसं आहेत, अटेल गुन्हेगार का नाही. गावाचा प्रथम नागरिक म्हणून मी चेअरमन साहेब असतील ह्या पो- पोरांची ग- दखल घेतो. विषय काय आहे की जी अडचणीची गुन्हेगार आहेत ना ते तुम्हाला माहिती आहेत. आम्ही चुकीच्या माणसाला कधी तुम्हाला रिक्वेस्ट करणार नाही, पण एवढ्या वेळ समजून घ्या साहेब. आपण बोला काय
आणि कसं सांगायचं थोडक्यात म्हणजे लहान लहान पोरं आहेत हो त्यांना, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी रिक्वेस्ट करतोय साहेब तुम्हाला. तर काय करा, आमच्या विनंतीला मान द्या साहेब, आम्ही चुकीचं कधीच वागणार नाही.
बरं का चेअरमन, तुम्ही मानताय ते बरोबर आहे, पण ह्या मूर्खांना कळायला पाहिजे होतं ना, आपल्या मागाच्या छोटी छोटी लेकरं आहेत ना, बरोबर आहे, त्यांना पण या मूर्खांना कळायला पाहिजे होतं की आपण कसं वागायचं कसं नाही वागायचं. चालतंय, तुम्ही म्हणताय म्हणून मी थोडं त्याला त्यांच्यावर थोडं पांघरून टाकण्याचा प्रयत्न करतो, पण हे कायद्याने गुन्हा आहे, अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजेत. ह्याच्यामुळं लहान मुलांवरती काय परिणाम होणार आहे? हा, आज हे पोरं जर गांजेची तस्करी करत असतील तर काय उपयोग आहे त्याचा?
बरं साहेब, आमच्या विनंतीला मान देऊन आमची एवढी रिक्वेस्ट तुम्ही ऐकावी आणि थोडंसं माफ ह्यांना तर केलंच तुम्ही, परंतु मग जावं का ह्यांना घेऊन आम्ही?
बरं का चेअरमन, यांच्याबद्दल तुम्ही जे काय सांगितलं ते मान्य आहे, पण ह्या मूर्खांना बी कळायला पाहिजे होतं ना आपण कसं वागायचं कसं नाही. दोन दोन छोटे छोटे लेकरं आहेत त्यांचे, त्यांना पण कळायला पाहिजे होतं आपण कसं वागायचं. ठीक आहे, तुम्ही जबाबदारी घेत असाल ना तर काय हरकत नाही, पण गुन्हा गंभीर आहे. तुम्ही त्यांची त्यांच्यावर परिपूर्ण लक्ष दिलं पाहिजे. आणि जर पुन्हा जर असं काय त्यांनी केलं तर त्याला तुम्ही तिघजण जबाबदार असाल. तर तुम्ही काय करा, ह्याच्यावरती जबाबदारी म्हणून सही करा आणि त्यांना घेऊन जा. माझी काही अडचण नाही.
धन्यवाद सर. धन्यवाद साहेब. ठीक आहे सर. सर करा सर. आप्पा
हा करतोय ना,
ए कुठं गेलाय कपडे आता?
बरं का चेअरमन, त्यांच्यावर लक्ष राहू द्या.
बोला सर. नाही बिलकुल सर, बिलकुल
हा, काय पण कराय बसल्यात परत.
नाही काळजीच करू नका, आम्ही त्याची दक्षता घेऊ आता.
काळजी करू नका सर, आमची सर्वस्वी जबाबदार आम्ही असतो
ठीक आहे ठीक आहे, चला जावा घेऊन त्याला, काय अडचण नाही.
चला येऊ का?
ओके,
साहेब. धन्यवाद.
ओके, आभार आहे साहेब.
जगताप सर धन्यवाद,
येऊ का साहेब?
खूप मोठे आभार झाले.
पण काळजी घ्या त्यांची.
हो शंभर टक्के अगदी तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जावा घेऊन.
चला आपण.
हो.